नमस्कार मंडळी, आज तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार परवा एक नवीन वर्ष चालू झालं. नवीन वर्ष. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. या नववर्ष दिनाच्या आगेमागे वर्षातून एकदाच येणाऱ्या आणखीन एक दोन घटना गाजतात. त्या म्हणजे उत्तरायण आणि मकरसंक्रांत. या तिन्ही घडामोडी पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याशी निगडीत आहेत. दहा बारा दिवसांपूर्वी उत्तरायण चालू झालं. आपल्याला दिसणारं सूर्यबिंब थोडं थोडं उत्तरेकडे सरकू लागलं. दहा बारा दिवसांनी मकर संक्रांत येईल. सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करेल. यापैकी नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला सहज कळते. एकतीस डिसेंबरला रात्रीच्या बारा वाजता ग्रेगोरियन कॅलेंडरचं नवीन वर्ष सुरू होतं. इतर घडामोडींची नेमक्या वेळेची माहिती आपण दृक पंचांग किंवा date and time dot com या संकेतस्थळांवरून मिळवू शकतो. त्यांची यादी खाली दिली आहे. दोन हजार चोवीस साली उत्तरायण नेमकं कधी सुरू झालं ते आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. पुढच्या वर्षी ते किती वाजता सुरू होईल, त्याच्या पुढच्या वर्षी, हा तक्ता बघा. उत्तरायण सुरू होण्याची ती नेमकी वेळ दोन हजार चोवीस साली दुपारी होती. पंचवीस साली ती रात्री असेल, सव्वीस साली पहाटे, सत्तावीस साली सकाळी, तर अठ्ठावीस साली पुन्हा दुपारी असेल. दरवर्षी साधारणपणे सहा सहा तासांनी ती पुढे जाताना दिसते. त्यामुळे तारीखही मध्ये मध्ये बदलते. दोन हजार अठ्ठावीसच्या लीप वर्षानंतर तारीख एक दिवसांनी मागे येते आणि फिटमफाट होते. मात्र तरीही चार वर्षानंतरची नेमकी वेळ आत्ताच्या म्हणजे दोन हजार चोवीस अखेरच्या वेळेपेक्षा थोडीशी बदललेलीच आपल्याला दिसते. ती नेमकी वेळ चोवीस साली दुपारी दोन एकोणपन्नास होती, तर अठ्ठावीस साली दुपारी एक एकोणपन्नास असेल. साठ मिनिटांनी मागे आलेली असेल. आता आपण मकर संक्रांतीच्या नेमक्या वेळा बघूया. दोन हजार पंचवीस साली सकाळी, सव्वीस साली दुपारी, सत्तावीस साली रात्री, तर अठ्ठावीस साली पहाटे आणि एकोणतीस साली पुन्हा सकाळी अशी मकर संक्रांतीची नेमकी वेळ असेल. चार वर्षात तीही थोडीशी बदलेल. ती दोन हजार पंचवीस साली सकाळी नऊ तीन असेल, तर दोन हजार एकोणतीस साली सकाळी नऊ अठ्ठावीस असेल. म्हणजे चार वर्षात ती सुमारे पंचवीस मिनिटांनी पुढे जाईल. उत्तरायण आणि मकर संक्रांत यांच्या नेमक्या वेळेत चार वर्षांनी साधारणपणे ऐंशी पंच्याऐंशी मिनिटांचा फरक पडतो, हे आपण आत्ता बघितलं. दर चार वर्षांनी मकर संक्रांत तेवढी पुढे जाते. दोन वर्षांपूर्वी यावर एक व्हिडिओ मी केला होता, त्याची लिंक खाली दिली आहे, तो जरूर बघा. ही तफावत, हा फरक का पडतो त्याचं कारण म्हणजे वर्ष मोजण्याच्या दोन वेगवेगळ्या पद्धती, sidereal पद्धत आणि tropical पद्धत.
भारतीय पंचांगकर्ते निरयन म्हणजे sidereal पद्धत वापरतात, तर ग्रेगोरियन कॅलेंडर हे सायन म्हणजे tropical पद्धतीवर आधारलेलं आहे. या घडामोडींशी संबंधित आणखीन एक गंमत आहे. दक्षिण भारतात भीष्म अष्टमी म्हणजे भीष्म पितामह यांची पुण्यतिथी माघ शुक्ल अष्टमी या दिवशी साजरी होते. दोन हजार पंचवीस साली ती पाच फेब्रुवारीला आहे. त्याबद्दल थोडा विचार करून बघा. यावरून महाभारत किती वर्षापूर्वी घडला असेल याचा अंदाज तुम्हाला बांधता येईल का? याचा आणखीन विचार आपण पुन्हा केव्हा तरी करूया. याशिवाय या वर्षगणनेच्या दोन पद्धतींबद्दल आणखीन माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. हा व्हिडिओ आता इथे संपवतो. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.